आपली कितीची बॅच?
भौतिकवादाच्या या जगामध्ये कुठेतरी आपण मित्र मैत्री विसरत चाललोत आणि त्याला उजाळा देण्यासाठी 1988ची इयत्ता 10वीची बॅच, जिल्हा परिषद हायस्कूल तामसा, ह्या सर्व मित्रांनी आम्ही एक ग्रुप फाउंड करून असं ठरवलं की आपलं एक सस्नेह मेळावा आयोजित करावा, जेणेकरून एकमेकांच्या परत ओळखी होतील, एक लहानपणीचा अनुभव मिळेल. यासाठी आम्ही सर्वजण आज या ठिकाणी जमलोत. तत्पूर्वी आम्ही सुरुवातीला आमची जिथं ज्ञानदानाचे आम्ही धडे गिरवलेत त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा तामसा, हायस्कूल तामसा येथे जमलोत. राष्ट्रगीताने आमच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. तदनंतर गुरूंना वंदन करून, त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून आम्ही गावामधून थोडीशी एक रॅली काढली आणि त्यानंतर या कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो. यामागचा उद्देश हाच की प्रत्येकजण आपापल्या आयुष्यामध्ये गुंग झालेला असताना कुठंतरी निखळ आनंद मिळावा आणि आपल्या सोबतचे आपले सवंगडी आज कोण्या परिस्थितीत आहेत, कुणाला कशाची गरज आहे का, या एक उदात्त दृष्टिकोन समोर ठेवून आज आम्ही हा सस्नेह मेळावा घेतला. या ठिकाणी गुरूंनी आम्हाला परत एकदा पूर्वीच्याच वर्गासारखं मार्गदर्शन केलं. काही मित्रांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या, ज्याच्यातून बऱ्याच जणांना भावना अनावर होत होत्या. तरी पण सर्वांनीच या कार्यक्रमाला विशेष करून आमच्या लोकलचे देशमुख कंपनी, तसेच बास्टेवाड सर, आमचे वानखेडे, किरण बोकरे, तसं सगळ्यांचं सहकार्य सगळ्यांचंच लाभलं. पण निश्चितपणे आपण कुठंतरी, कारण जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ नातं मी तर म्हणतो की मैत्रीचं आहे, कारण जिथं कुणीच येऊ शकत नाही. माणसाच्या मनातल्या प्रत्येक भावना व्यक्त करण्यासाठीच एक खास व्यासपीठ मी मानतो ती म्हणजे मैत्री आहे. आणि ह्या मैत्रीला उजाळा देण्यासाठी आज आम्ही सगळे सवंगडी एकत्र जमलो. निश्चितपणे आमच्या या विचाराच्या देवाणघेवाणीतून पुढच्या आयुष्यामध्ये आम्हाला गुरुजनांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करण्यासाठी एक नवीन आम्हाला ऊर्जा मिळाली असं मला वाटते आणि मी थांबतो.
1988 बैच, जिला परिषद हाईस्कूल नागपुर का एक सहपाठी और विद्यार्थी हूँ. तामसा में जो ये कार्यक्रम आयोजन किया गया, बहुत ही अच्छा लगा और ख़ास करके मैं सभी का धन्यवाद इसलिए अदा करना चाहता हूँ कि यहाँ के लोकल के मेरे जो साथी है बहुत सारे, जिन्होंने की अपना अमूल्य समय निकाल कर इस कार्यक्रम का जितना परिश्रम किया और ये ये जो परिश्रम लेने के बाद जो कार्यक्रम का आयोजन किया, इतना अच्छा लगा. मैं वास्तव में इस समय जम्मू कश्मीर श्रीनगर में तैनात हूँ, लेकिन मैं खास करके इस कार्यक्रम के लिए यहाँ आया हूँ और ये कार्यक्रम पे आने के बाद मुझे ऐसा लगा कि वास्तव में जो भी कुछ हमने 1988 में जो एक दूसरे ने एक दूसरे से सीखा है, वो आज मुझे आकर यहाँ पर बहुत ही हर्ष और उल्लास महसूस हुआ और इसलिए मैं सभी से धन्यवाद अदा करता हूँ. धन्यवाद करना चाहूँगा कि जिन्होंने इतना अच्छा कार्यक्रम का आयोजन किया, खास करके यहाँ के लोकल के जो प्रदीप देशमुख एंड पार्टी, संतोष कौटकर एंड खास करके जो कि मंजूषा भायकर और नसीर सर, इन दोनों ने ग्रुप का क्रिएट करके जो आयोजन किया और साथ साथ हम जुड़ते गए और आखिर में एक साथ हम लोग आ गए. और ये कार्यक्रम का आयोजन करने के बाद इतना खास करके मतलब बोल नहीं सकता मैं इतना खुश हूँ और मैं आज जो भी कुछ हूँ, इन दोस्तों के प्यार और लाड़ प्यार से ही यहाँ तक मैं पहुँचा हूँ और मैं सभी का धन्यवाद करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या भावना म्हणजे एवढा आनंदाचा क्षण आहे माझा की म्हणजे बालपणच्या सर्व काही सातव्या आठव्या वर्गापासून नवव्या वर्गापर्यंत 3 वर्षाच्या कालावधीतल्या सर्व आठवणी मला हळूहळू चेहरे बघितल्यानंतर आठवल्या आणि मित्र मैत्रिणीला बघून एवढा आनंद झाला की हा आनंद नाही का म्हणजे आपल्या या संसाराच्या सुखापेक्षाही काही वेगळा असते, हे आज समजलं मला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.